इलेक्टोरल बॉन्ड संबंधी निवडणूक आयोगानं नवीन माहिती जाहीर केली आहे. यामध्ये निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून निधी प्राप्त करण्याच्या बाबतीत भाजप पहिल्या क्रमांकावर राहिलाय. तसंच देशात CAA लागू झाल्यानंतर पाकिस्तानातल्या 18 हिंदू विस्थापितांना भारताचं नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. यासोबतच एक दिवसीय वर्ल्ड कप फायनलमध्ये टीम इंडियाच्या पराभवाला कर्णधार रोहित शर्मा आणि मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 18 मार्च, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ती इलेक्ट्रोल बॉन्ड म्हणजेच निवडणूक रोख्यांसंबंधीची. निवडणूक आयोगानं रोख्यांच्या माध्यमातून मिळालेल्या देणगीबद्दलची सुधारित माहिती जारी केली आहे. यामध्ये निधी मिळवण्याच्या बाबतीत भाजप पहिल्या क्रमांकावर आहे. भाजपला 6,986 कोटी रुपयांचा निधी इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळालाय. विशेष म्हणजे यातले 2,555 कोटी रुपये हे वर्ष 2019 ते 20 या एकाच वर्षात मिळालेले आहेत. तर यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे तृणमूल काँग्रेस. रोख्यांच्या माध्यमातून TMCला 1,397 कोटी रुपयांचा निधी मिळालाय. तसंच देशातला सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसला 1,334 कोटी रुपये निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून मिळाले आहेत. तर तमिळनाडूतल्या द्रमुक पक्षाला 656.5 कोटी रुपये मिळाले आहेत. तर रोख्यांच्या माध्यमातून आपणास पैसा मिळाला नसल्याची माहिती माकपनं दिली आहे. MIM आणि बसपनं सुद्धा अशा स्वरूपाची माहिती दिलेली आहे. दुसरी बातमी आहे ती नागरिकत्व दुरुस्ती कायदा म्हणजे CAA संबंधीची. हा कायदा लागू झाल्यानंतर पाकिस्तानमधल्या 18 हिंदू निर्वासितांना भारतीय नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. हे सगळेजण हिंदू गुजरातमधल्या अहमदाबाद इथं राहत होते. महत्वाचं म्हणजे आतापर्यंत एकूण 1,167 हिंदू विस्थापितांना भारताचं नागरिकत्व देण्यात आलेलं आहे. हे सर्व नागरिक देखील अहमदाबादचेच रहिवासी आहेत. 2016 आणि 2018च्या एका अधिसूचनेनुसार अहमदाबाद, गांधीनगर आणि कच्छ इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातल्या अल्पसंख्याक समुदायाच्या नागरिकांना नागरिकत्व देण्याचा अधिकार देण्यात आला असल्याचं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि आता CAA लागू झाल्यामुळे भारताशेजारील देश पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमधल्या धार्मिक अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देता येणार आहे. पॉडकास्टची पुढची बातमी आहे ती कांदा उत्पादकांसंबंधीची. केंद्र सरकारनं देशांतर्गत कांदा उपलब्धता आणि दर नियंत्रणासाठी 8 डिसेंबरपासनं थेट निर्यात बंदी लादली होती. मात्र यामुळे गेल्या 96 दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तब्बल 3,161 कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी ऑगस्ट 2023 पासूनच कांद्यावर 40% निर्यात शुल्क लावलं होतं.
त्यानंतर प्रति टन किमान निर्यात मूल्य हे $800 केलं. पुढे थेट मुळावरच घाव घातला आणि इतिहासात पहिल्यांदाच खरीप कांदा हंगामात निर्याती बंदीचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे निर्यात बंदीपूर्वी प्रति क्विंटल 3,300 रुपये असलेले दर 1,800 रुपयांपर्यंत खाली आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे जानेवारी ते मार्च या कालावधीत क्विंटल मागे 1,500 ते 2,000 रुपयांपर्यंतचा तोटा सोसण्याची वेळ कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर आली. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ती पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर इथे घडलेल्या भीषण गुन्ह्यासंबंधीची. इथं एका सराईत गुन्हेगार आणि कोयता गँगचा म्होरक्या अविनाश धनवे याचा कोयत्यानंच अंत करण्यात आलेला आहे. आधी पिस्तुलानं फायर आणि नंतर कोयत्यानं वार करून ही हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान त्याच्या पत्नीच्या फिर्यादीवरनं 10 जणांविरोधात इंदापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाचवी बातमी आहे ती निवडणूक आयोगानं जारी केलेल्या खास ॲप संबंधीची. नुकतंच लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर झालं असून 19 एप्रिलला लोकसभेसाठी मतदानाचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. या दरम्यान मतदारांना आपल्या उमेदवारांची संपूर्ण माहिती मिळावी यासाठी निवडणूक आयोगानं एक खास ॲप लॉन्च केलाय. नो your candidate असं या ॲपचं नाव असून यामध्ये प्रत्येक उमेदवाराची गुन्हेगारी पार्श्वभूमी, त्याची संपत्ती आणि इतरही माहिती देण्यात येणार आहे. त्यामुळे तुमच्या मतदारसंघातल्या उमेदवारांवर कोणत्या प्रकारचे गुन्हे आहेत किंवा आरोप करण्यात आलेले आहेत हे एका क्लिकवर आता माहिती होणार आहे. सहावी बातमी आहे ती क्रीडा विश्वातली. एक दिवसीय विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धा संपून आता 4 महिने होत आले आहेत. मात्र या स्पर्धेवरनं अजूनही वाद सुरू आहे. आता माजी खेळाडू मोहम्मद कैफनं या स्पर्धेच्या फायनलमधल्या पराभवाला टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा आणि मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड हे जबाबदार असल्याचं धक्कादायक विधान केलंय. या अंतिम सामन्यासाठी असलेल्या खेळपट्टीत बदल करण्यास या दोघांनीही भाग पाडलं असा आरोप कैफनं केलाय. अहमदाबादमध्ये झालेल्या अंतिम सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियाकडनं 6 विकेट्सनं पराभव करण्यात आला होता. त्यानंतर होणाऱ्या या आरोपांची सगळीकडे चर्चा होते. ऐकूयात शेवटची बातमी. बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातील. लवकरच अभिनेता रणदीप हुड्डाचा स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मात्र या चित्रपटावर हा प्रपोगंडा सिनेमा आहे असा आरोप काही जण करताना दिसत आहेत. मात्र एका मुलाखतीमध्ये रणदीपनं हा आरोप करणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिलंय. हा सिनेमा तयार करण्यासाठी मला कुणीही मदत केली नाही. या सिनेमासाठी मी माझं घर विकलं. मी हा सिनेमा सावरकरांवर झालेला अन्याय दाखवण्यासाठी बनवलाय. मग तुम्ही कोणत्या प्रपोगंडाबद्दल बोलत आहात? प्रपोगंडा चित्रपटासाठी 1-1.5 वर्ष कोण मेहनत करतं असा सवाल करत मी या सिनेमासाठी काय केलंय ते मला माहितीये, लोक काहीही बोलतात असं उत्तर रणदीप हुड्डानं दिलंय.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.